नमस्कार, अनुभूती टॅरटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत. यात तुमच्यासाठी एखादा मेसेज असेल किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्यासाठी असू शकतं. आजचा आपला प्रश्न आहे, येत्या 2-3 दिवसात एकंदरीत ऊर्जा कशी असेल? इथे कार्ड्स आली आहेत Ace of Wands, Seven of Wands, Nine of Swords, Mother of Pentacles, Father of Pentacles, Tower, Two of Pentacles, Two of Wands, Daughter of Swords, Six of Cups, the Sun आणि बॉटम ऑफ the deck आहे एस ऑफ वँड्स.
हा डेक पांढऱ्या काळ्या रंगाचा आहे आणि या रीडिंगमध्ये मदर ऑफ पेंटॅकल्स आणि फादर ऑफ पेंटॅकल्स ही दोन कार्ड्स लागोपाठ आजूबाजूला आली आहेत. ही यिन यांगची ऊर्जा दाखवते, जी आपल्या प्रत्येकामध्ये आहे. ज्यांचे विचार वाईट हेतूचे आहेत, म्हणजे जे नकारात्मक आहेत, ज्यांची बाजू काळी आहे, त्यांच्यासमोर न घाबरता पांढरी बाजू उभी राहणार आहे. याचा अर्थ गुंड प्रवृत्तीने किंवा आपल्या अधिकाराचा चुकीचा वापर करून एखाद्यावर जर कोणी अन्याय करत असेल तर त्या व्यक्तीला आता न्याय मिळेल, त्या व्यक्तीची सत्याची बाजू प्रकाशात येईल. हे या डॉटर ऑफ सॉर्ड्सच्या कार्डवरून कळतंय, कारण डॉटर ऑफ सॉर्ड्सचं कार्ड हे क्वीन ऑफ सॉर्ड्सप्रमाणे असतं. ती सत्याला धरून चालणारी आणि वास्तवाचं भान असणारी व्यक्ती असते. कोणतीही व्यक्ती जेव्हा अंधाराकडून प्रकाशाकडे किंवा खालच्या स्तरातून वरच्या स्तराकडे जात असते तेव्हा ती परिवर्तनातून जात असते. यामुळे तिच्यातले दुर्गुण हळूहळू कमी होत असतात. या रीडिंगचं बॉटम ऑफ डेकचं कार्ड आहे एस ऑफ वँड, म्हणजे या व्यक्तीकडे प्रचंड ऊर्जा, इच्छाशक्ती आहे. आपल्या वाईट परिस्थितीतून प्रकाशाकडे जायची त्याने पूर्णपणे तयारी केलेली आहे. याकरिता या व्यक्तीने त्याप्रमाणे त्याच्या कामात त्याची जी काही इच्छा आहे त्याकरिता योग्य मार्ग धरलेला आहे. त्याचा मार्ग योग्य असल्याने ब्रह्मांडाच्या सर्व दिशांनी त्याला आशीर्वाद मिळत आहेत. ब्रह्मांड त्याला मदत करत आहे. मग बाकीची माणसं कोणी त्याला मदत करो अथवा न करो, पण ब्रह्मांड त्याच्या बाजूने उभा आहे. सेवन ऑफ वॉन्ड्स, नेहमीचा जो टॅरो डेकचं हे कार्ड्स असतात नेहमीची, त्यात सेवन ऑफ वॉन्ड्सचं कार्ड त्याच्यात जे चित्र आहे त्यात बऱ्याच लोकांसमोर एक व्यक्ती आपल्या हक्कासाठी लढताना दिसते. ही तुमची स्थिती पूर्वी असेल, पण तुमच्या ती ज्ञानज्योत तेवत असल्याने तुमच्या मनातली भीती, चिंता, अंधार आता दूर झाला आहे. 7 अंक आध्यात्मिक यात्रेलाही दर्शवतो. या कार्डमधल्या बाकीच्या वॉन्ड्स दोन बाजूला पडल्याप्रमाणे दिसत आहेत. म्हणजे लोकांनी तुमच्या मार्गात खूप अडथळे आणण्यासाठी हरतऱ्हेने प्रयत्न केला, पण ते आता हळूहळू बाजू होत आहेत. कारण तुम्हाला जे साध्य होऊ नये असा त्यांचा प्रयत्न होता, ते तर तुम्ही आता साध्य केलेलं आहे. तुम्ही आता प्रकाशापर्यंत पोचलेले आहात. यामुळेच त्याच्या खाली एक काळं पांढरं फुलपाखरू दिसत आहे. यामध्ये रंगीत इन्फिनिटीचं चिन्हसुद्धा आहे. हे कार्ड टू ऑफ पेंटॅकल्सची ऊर्जा दर्शवतं, म्हणजे तुमचं परिवर्तन आता पूर्ण झालेलं आहे. तुमच्या आतल्या ऊर्जा संतुलित आहेत. तुम्ही आता या स्थितीत आला आहात की येत्या काही वर्षात तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हावं, समृद्ध व्हावं याकरिता तुमच्याकडे अनेक मार्ग खुले, तुमच्यासाठी अनेक मार्ग खुले होत आहेत. यामुळेच तुम्हाला विरोध करत होते किंवा ज्यांना त्यांच्या विचारांनी, शब्दांनी तुम्हाला त्रस्त करून पुढे जाण्यापासून रोखायचं होतं, अशा तुमच्या विरोधकांची झोप उडाली आहे. वरवर त्यांनी कितीही हसरा चेहरा दाखवला तरी ते मानसिकरित्या दुर्बल झाले आहेत आणि आता होणार आहेत. त्यांच्यात आत्तापर्यंत त्यांनी त्यांच्याच कृत्यांनी, त्यांच्याच नकारात्मक विचारांनी त्यांची बुद्धी बांधली होती. आपण काय करावं हे त्यांना पुढेही आता कळणार नाही आहे. तेही भ्रमित स्थितीत आता राहतील. जी स्थिती त्यांनी तुमची करण्याचा प्रयत्न केला होता त्या स्थितीपेक्षाही वाईट स्थिती त्यांची होणार आहे. तुम्ही मात्र तुमच्या कामाबाबत वेगवेगळ्या योजना आखाल. ज्या गोष्टी अजून नियमित झालेल्या नाहीत त्यात सातत्य आणण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात. तुमचा विस्तार तुम्ही करू शकाल. याकरिता एखाद्या गोष्टीची चांगली वाईट बाजू तुम्ही पाहाल. तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदाचे, हास्याचे, सुखाचे रंग भरणार आहात. या रीडिंगमध्ये 2 वेळा टू ऑफ वँड्स आणि म्हणजे टूची कार्ड्स 2 आहेत. याचा अर्थ तुम्ही काही नवीन काम भागीदारीत सुरू केलंय किंवा तुमच्या नातेसंबंधात एक व्यक्ती तुम्हाला दगा देत आहे.
या रीडिंगमध्ये मदर ऑफ पेंटॅकल्स, त्याच्या खाली डॉटर ऑफ सॉर्ड्स आणि बटरफ्लाय ह्या सगळ्या कार्डमधली जी चित्र आहेत ती सरळ पाहत आहेत. पण फादर ऑफ पेंटॅकल्स जी नकारात्मक ऊर्जा आहे ती टॉवर कार्डकडे पाहत आहे आणि त्याच्या खाली the sun card, सनची ऊर्जा असलेलं कार्ड आहे. यावरून हे लक्षात येतं की तुमचा विजय होणार आहे. तुम्ही तुमच्या भीतीवर या 2-3 दिवसात मात कराल. यामुळे जी माणसं तुमच्या आयुष्यात भावनिकरित्या जोडली गेली होती, ज्यांच्याबरोबर तुम्ही सुखद हास्याचे क्षण घालवले होते, पण ज्यांचे हेतू अयोग्य होते, वाईट होते, स्वार्थी होते, अशांच्या आयुष्यात आता टॉवर मोमेंट येणार आहे. वीज कोसळावी, वादळ यावं अशी काहीतरी स्थिती अचानक त्यांच्या बाबतीत होणार आहे. आणि ज्या दुष्ट विचारांनी त्यांनी तुमच्या विरोधात गैरसमजाचे अनेक मजले बांधले, ते बांधकाम क्षणात कोसळणार आहे. टॉवर हे कार्ड साधं कार्ड नाही, ते मानसिक आजारांनी आपल्याला त्रस्त करतं. डिप्रेशनमध्ये तुम्ही जाऊ शकता. पुढे काय करावं असा मोठं प्रश्नचिन्ह तुमच्यापुढे उभं राहू शकतं. इतक्या महिन्यांची, वर्षांची त्यांची मेहनत तर आता वाया जाईलच, पण पुढे त्यांनी काय करावं हे सुद्धा तुमच्या विरोधकांना कळणार नाही. याउलट तुमच्या बाबतीत स्थिती असेल. तुम्ही स्वतःच्या आत लक्ष केंद्रित करत आहात आणि यापुढे अजून चांगल्या प्रकारे तुमचं वेळापत्रक तुम्ही आखाल. आत्तापर्यंत तुम्ही परिवर्तनातून जात होता, त्यामुळे अनेक नव्या गोष्टी शिकणं, नव्या कामाबाबत प्रयत्न करणं, बऱ्याच गोष्टी तुमच्या चालू होत्या. यामुळे सगळ्या गोष्टी नित्यनेमाने होत नव्हत्या असं तुमच्या बाबतीत झालं असेल. तर आता 10 ऑक्टोबर नंतर तुमच्यात चांगला बदल तुम्हाला दिसेल. सर्व काही हळूहळू सुरळीतपणे तुम्ही कराल. तुमचे पंख फैलावून उंच भरारी घ्यायला तुम्ही सज्ज होणार आहात. या काही दिवसातच तुम्ही पाहाल की तुम्ही पूर्वीपेक्षा आत्मविश्वासाने वावरत आहात.